कोपरगाव येथे ब्राह्मण सभेच्या वतीने भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्तानं पालखी व शोभायात्रेचे आयोजन. ब्राह्मण सभा कोपरगावच्या वतीने सालाबादप्रमाणे भगवान श्री परशुराम जन्मोत्सव सोहळा अतिशय उत्साहाने संपन्न झाला. भगवान परशुराम जन्मोत्सव सोहळा निमित्ताने कोपरगाव शहरात सायंकाळी शोभायात्रेचे आयोजन मोठ्या स्वरूपात करण्यात आले. यामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्राह्मण सभेच्या मंगल कार्यालयात ब्राह्मण सभेचे सकाळी अध्यक्ष मकरंद कोराळकर, अनिल कंगले, सचिन महाजन, महेंद्र कुलकर्णी, अजिंक्य पदे आपल्या पत्नीसह पूजेला बसले. यांच्या हस्ते भगवान परशुरामाचे पूजन करण्यात आले. सायंकाळी शोभायात्रेच्या सुरुवातीला सर्वांचे स्वागत ब्राह्मण सभेचे सचिव सचिन महाजन यांनी केले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते भगवान परशुरामाचे पूजन करून पालखीची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न उमेद जोशी व त्यांचे सहकारी यांनी केले. या प्रसंगी गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, सौ ऐश्वर्यलक्ष्मी सातभाई, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रसाद नाईक, ज्येष्ठ विधिज्ञ जयंतराव जोशी, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मकरंद कोराळकर, पत्रकार मनोज जोशी, सतीश कुलकर्णी, अनिल कुलकर्णी आदी समाजबांधव उपस्थित होते. या शोभायात्रेचे विविध सामाजिक संदेशाचे फलक घेऊन समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न झाला. त्यात पर्यावरण, पाणी बचतीचे महत्त्व, बेटी बचाव, वृक्ष संवर्धन इत्यादी बाबींचा समावेश होता. या प्रयत्नाचे सर्वांनी खूप कौतुक केले. गावातील रेणुका माता देवीच्या मंदिरामध्ये आमदार आशुतोषदादा काळे यांच्या हस्ते रेणुका मातेची व भगवान परशुरामाची विधिवत पूजा करण्यात आली. या शोभायात्रेचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ करण्यात आला. शोभायात्रेच्या समारोपाप्रसंगी ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या हस्ते आरती करण्यात आली. ब्राह्मण सभेचे उपाध्यक्ष बी डी कुलकर्णी यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन खजिनदार जयेश बडवे यांनी केले, तर शोभायात्रेचे संयोजन संजू देशपांडे व संघटक महेंद्र कुलकर्णी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ श्रद्धा जवाद व कार्यकारिणी उपाध्यक्ष राजेंद्र जवाद, वसंतराव ठोंबरे, डॉक्टर मिलिंद धारणगावकर, श्री संदीप देशपांडे, अजिंक्य पदे, गौरीश लहुरीकर, योगेश कुलकर्णी, सौ वंदना चिकटे, सदाशिव धारणगावकर आदी पदाधिकारी, समाज बांधव यांनी विशेष प्रयत्न केले. या शोभायात्रेत बहुसंख्य पुरुष व महिला समाज बांधव भगवे फेटे परिधान करून असल्याने सगळे वातावरण भगवेमय झाले होते.